24 कॅरेट सोनं, 33 कोटी हिरे. माता रमाईच्या संघर्षाला मुंबईत भव्य सुवर्ण सन्मान कार्यक्रमाचं आयोजन. गोल्डमॅन डॉक्टर रोहित पिसाळ यांचा अद्भुत संकल्प. त्याग, संघर्ष आणि समाज बळकटीला अजरामर करण्याचा मानाचा उपक्रम. हाल अपेष्टा आणि सामाजिक उपेक्षेवर मात. संपूर्णतः देशाच्या माता रमाई स्वरूपात त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी मुंबईत मध्य सुवर्ण सन्मान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रिय माता माई यांच्या सन्मानार्थ 24 कॅरेट सोन्याची व 33 कोटी शिंप्यांनी भरलेली साडी तयार करण्यात आली आहे आणि हा साडी पाहण्याचा लाभ सर्व नागरिकांना मिळणार आहे. हा उपक्रम गोल्डमॅन डॉक्टर रोहित पिसाळ यांच्या संकल्पनेतून साकारत असून समाजाच्या स्मृतीत माता रमाईचा त्याग अजरामर करण्याचा हा मानाचा प्रयत्न मानला जात आहे. हा विशेष कार्यक्रम 7 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक डॉक्टर रोहित विसा हे आहेत. माता रमाई आंबेडकर यांचे म्हणजे संघर्षांचा जिवंत इतिहास आहे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत संसाराचा गाडा हाकत असताना त्यांनी उपासमार, आजारपण आणि अपमान सहन केले. या सगळ्याची कमतरता बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या कार्यात त्यांनी कधीही अडथळा आणला नाही. उलट तुमचं कार्य होऊ दे असं म्हणत त्यांनी बाबासाहेबांना अखंड मानसिक व सामाजिक, आर्थिक आणि या विचारांवरती त्यांनी शांतपणे मात केली. त्या काळात स्त्रीला घराच्या चौकटीत मर्यादित चालत असावं लागत असताना रमाई यांनी समता, स्वाभिमान आणि महनशीलतेचा आदर्श उभा केला. म्हणून त्यांनी समाजासाठी अमूल्य योगदान दिले. या प्रसंगी बाबासाहेबांच्या सभिवक्त्या तर परिवर्तनाच्या मुख्य शिल्पकार होत्या. आंबेडकरी समाज शिक्षण, राजकारण, अर्थकारण आणि सामाजिक क्षेत्रात सक्षमपणे त्या उभ्या आहेत. संविधानानं दिलेला अधिकार, त्याची जाणीव आणि जितके महत्त्वाचं आहे तितकंच माता रमाईच्या त्यागाचा वाटा आहे. हा वाटा अधिक भक्कम आहे. तरी त्यांच्या पायामध्ये रमाईच्या आधी कटांची आणि बलिदानाची बीट रचलेली आहे. माता रमाईचा कार्यक्रम हा मर्यादित लोकांसाठी असून संघर्ष, त्याग आणि सामाजिक मूल्यांना उजाळा देणारा ऐतिहासिक हा क्षण ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.